नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची घराणी येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की आता कबीरसमोर मृण्मयी आणि गुंजा ह्या एकमेकींच्या बहिणी आहे हे सत्य तर आलेलीच असते आणि सर्वेश्वरच्या हातातून इतकी मोठी चूक झाली हे सर्व सत्य कबीरसमोर येते आणि बाबळीची काय अवस्था झाली सर्वेश्वरने असा धोका दिल्यानंतर. आणि त्याच वेळेस कबीरला आठवते, जर मी गुंजाला आत्ता यावेळी धोका दिला आणि मी जर तिला सोडून असा निघून गेलो तर गुंजाची सुद्धा अशीच अवस्था होईल आणि काही दिवसानंतर जेव्हा मला गुंजाची आठवण येईल तेव्हा गुंजासुद्धा मला हाच प्रश्न विचारेल की इतक्या दिवस तुम्ही कुठे गेला होतात आणि मला सोडून तुम्ही खूप मोठी चूक केली, असे प्रश्न बाबळीने सर्वेश्वरला विचारलेले असते. तर तेच प्रश्न गुंजाही कबीरला विचारेल असे कबीरला वाटते. म्हणून कबीर हा मनाशी ठरवतो की आता इथून पुढे गुंजाला घेतल्याशिवाय मी जाणार नाही, गुंजाला मी माझ्यासोबत परत तिकडे घेऊन जाणार, गुंजाला जे हक्क तिचे आहे ते हक्क मी देणार, कारण ज्या म्हणजे पद्धतीने गुंजा आणि माझे लग्न झाले आणि ते पण देवाच्या साक्षीने आमच्यासोबत हे जे काही संकेत घडतात म्हणजे देवाच्यासुद्धा मर्जीने की आम्ही हे लग्न स्वीकार करावे असे वाटते. आणि परत म्हणजे गुंजाच्या आईसारखी गुंजाची अवस्था व्हायला नको आणि मी तर ते त्रास कधीच सहन करू शकणार नाही. म्हणून कबीर हा गुंजाला म्हणत असतो की गुंजा तू सुद्धा माझ्यासोबत परत मुंबईला चल. गुंजा म्हणत असते की नाही, मृण्मयी ताई आहे तो हक्क त्यांचा, मी तुमच्यासोबत साहेबा परत येऊ शकत नाही. कबीर म्हणत असतो की जर तुला गुंजा मला आनंदी बघायचे असेल तर तुला माझ्यासोबत यावेच लागेल. गुंजा म्हणते की मला परत मोलकरीण बनून त्या घरामध्ये ठेवतान आणि मी आता परत इकडे तर आलेले आहे, कारण मी तेव्हा सर्व संबंध तोडून आले होते, परंतु नको, आता मी येथे माझं म्हणजे व्यवस्थित परीक्षा दिलेली आहे आणि आता माझा निकालसुद्धा येईल आणि मी स्वतःच्या पायावर उभी राहून माझ्या आईचीसुद्धा मी मदत करू शकते, त्यामुळे आईला सोडून आता मला कुठेही यायचे नाही. कबीर म्हणत असतो की एकदा माझ्याकडून चूक झाली, परंतु गुंजा प्लीज बरोबर घरी चल तू, परंतु गुंजा ऐकायला तयार नसते. कबीर हा मनोही मन गुंजावर प्रेम करण्यासाठी लागलेला असतो, त्याचा पूर्ण जीव हा गुंजामध्ये अडकलेला असतो आणि जेव्हा गुंजा आणि कबीर एकमेकांच्या सोबत त्यांनी क्षण घालवलेले असतात तर कबीर अगदी मनापासून त्याने गुंजाला स्वीकारलेले असते, परंतु गुंजा मात्र ही कबीरपासून लांब राहण्याचा प्रयत्न करत असते, कारण तिला माहिती असते की तो हक्क फक्त मृण्मयी ताईंचा आहे आणि मी तो हक्क घेऊ शकत नाही. तेव्हा दुसऱ्या दिवशी कबीरलाही जायचे असते आणि बाबळीही सर्वेश्वरबरोबर तिकडे म्हणजे बोलता बोलता गप्पा करता करता रात्र झालेली असती, म्हणून त्या आठवणीने ती काही घरी आलेली नसते. सर्वेश्वर म्हणत असतो की बाबळी प्लीज मला एकदा माझ्या मुलीला भेटून दे आणि प्रेमाने तिला बघून दे, मला तिला सर्व हक्क द्यायचे, मी तिला माझ्याबरोबर माझ्या शहरामध्ये घेऊन जाईल आणि तिकडेसुद्धा ती मला भेटली होती, मला माहिती आहे की ती कोण आहे, परंतु सर्वेश्वरने मात्र गुंजा ही कबीरच्या घरामध्ये मोलकरीण म्हणून राहते हे ते सांगितलेले नसते आणि बाबळीसुद्धा काहीच म्हणत नाही. तर बाबळी ही सर्वेश्वरला म्हणत असते की इतक्या दिवसांनी तुम्ही तुमच्या मुलीला भेटण्यासाठी आलात आणि तुमच्या मुलीच्या मनामध्ये आता तुमच्याविषयी जी काही द्वेषाची भावना आहे, कारण तुम्ही तिच्या आईला सोडून गेला होतात आणि परत तुमच्या दोघांमध्ये आणखीन वाद व्हायला नको, एका मुली आणि बापामध्ये ते वैमनस्य वाढायला नको, म्हणून प्लीज तुम्ही गुंजापासून लांबच राहा. सर्वेश्वरला खूप वाईट वाटते. सर्वेश्वरला वाटत असते की मी गुंजाला आता इतक्या दिवस तिला तिच्या हक्कापासून लांब ठेवले, परंतु आता तर तिच्या हक्क तिला द्यायला नको का? तर बाबळी म्हणत असते की नाही, तुम्ही तिच्यापासून जितके लांब राहता तितके चांगले राहील, कारण तिच्या मनामध्ये तुमच्याविषयीची परत आणखीन रागाची भावना वाढवायला नको. सर्वेश्वरला सुद्धा तेच वाटत असते की कारण मी जर गुंजा म्हणजे समोर गेलो आणि तिला जर सांगितले की मी तुझा बाप आहे तर गुंजा माझ्याबद्दल काय विचार करील, इतक्या दिवस तिने तिच्या आईला आणि तिला का इतका त्रास दिला असेल, तर मी त्या प्रश्नाचे काय उत्तर देऊ. म्हणून सर्वेश्वरसुद्धा हा बाबळीचे ऐकतो आणि तो तिथून जे त्याने गुंजासाठी आणि इतर काही गिफ्ट आणलेले असतात तर तो रिटर्न लगेच मागे फिरतो. जाताना बाबळीला म्हणत असतो की स्वतःची काळजी घे आणि प्लीज एकदा तरी तुला काही गरज लागली तर विचार. बाबळी म्हणत असते की मला आता काही गरज नाही. सर्वेश्वरचा पाय निघत नसतो, परंतु नाईलाजाने त्याला तिथून निघावे लागते. तर इकडे कबीरला सुद्धा गुंजावर इतके प्रेम जडलेले असते आणि ही सर्वेश्वरची मुलगी आहे म्हणजे मृण्मयीचे हे सर्व सत्य त्याच्यासमोर आलेलेच असते, म्हणून तो गुंजाला प्रत्येक हक्क देण्याचं ठरवतो. जी सर्वेश्वरनी चूक केली ती त्याच्याकडून चूक व्हायला नको म्हणून तो पूर्णपणे हे आपली काळजी घेत असतो. तर गुंजा काहीही कबीरबरोबर यायला तयार नसते. शेवटी कबीर नाईलाजाने इकडे येतो. तर इकडे घरातील सर्वजण कोणीच कबीरबरोबर बोलायला तयार नसतात. मृण्मयीसुद्धा घर सोडून गेलेली असते. कबीरला मात्र गुंजाची खूप आठवण येत असते. त्याला असे वाटत असते की गुंजा तू माझ्या जर सोबत आली असती तर खरंच खूप छान झाले असते. कबीरला इकडे तिकडे सर्वत्र गुंजा दिसत असते आणि तो मृण्मयीला आणण्यासाठी परत तिची माफी मागण्यासाठी हा तिच्या घरी जायला निघलेला असतो. आणि त्याच वेळेस त्याच्या मोठ्या सरांचा फोन येतो आणि सर म्हणत असतात की मला सर्व काही सत्य समजले की तू तिकडे गुंजाबरोबर लग्न केले आणि जबरदस्तीने तुला हे लग्न करावे लागले, परंतु यात मृण्मयीची काय चूक होती? प्लीज मृण्मयीला तू असा धोका देऊच नको, तिची माफी माग आणि तिला घरी परत घेऊन ये. कबीर म्हणतो की मी तुला घेण्यासाठी जात आहे. तेव्हा माया मात्र काहीही मृण्मयीला जाऊन द्यायला तयार नसते. तर मृण्मयीला वाटत असते की आता माझं संसार हा माझ्याच हातात आहे आणि कबीरच्या मनात नेमकं काय आहे ते शोधण्यासाठी आणि माझा संसार वाचवण्यासाठी मला कबीरबरोबर जावेच लागेल. म्हणून शेवटी मृण्मयी ही कबीरबरोबर म्हणजे निघून गेलेली असते. मायाला मात्र खूप राग आलेला असतो. तेव्हा मृण्मयी ही जेव्हा घरी येते तर त्याच रात्री कबीरला गुंजाचा फोन आलेला असतो आणि गुंजा ही तिच्याबरोबर बोलत असते. तर गुंजा ही जेव्हा कबीरबरोबर बोलत असते तर कबीरने मृण्मयीला सांगितलेलं असतं का हा अननाऊन नंबर आहे. तर मृण्मयी विचार करते की याने मला खोटे का सांगितले असेल आणि इतका वेळ तो कुणाशी बोलत असेल. मृण्मयीला थोडासा संशय येतो. तर इकडे जेव्हा गुंजा ही कबीरबरोबर बोलत असते की मृण्मयीताई कशी आहेत आणि त्या घरी आल्या का व्यवस्थित आणि मी अयोग्य वेळी फोन केला असे जेव्हा ऐकते तेव्हा बाबळी हे सर्व ऐकते आणि जो गुंजाचा मित्र असतो तो सुद्धा सर्व काय ऐकतो. त्यालासुद्धा समजते की गुंजा नक्की आपल्यापासून काहीतरी लपवते आणि वाटत असते की गुंजाने त्याच्याबरोबर अजून बोलावे, परंतु गुंजा मात्र मृण्मयी तेथे असल्यामुळे फोन लगेच कट करते आणि लगेच मृण्मयीला शंका आलेली असते. तेव्हा कबीर झोपी जातो. तर रात्री म्हणजे मृण्मयी परत त्या मोबाईलवर कॉल करते आणि तो फोन हा त्याच्या मित्राने उचललेला असतो. तर मृण्मयी विचारते की हा नंबर कुणाचा आहे, तर तो म्हणत असतो की मी प्रशांत बोलतो आणि तुम्ही हा फोन म्हणजे कबीर सरपोतदार यांच्या मोबाईलवरून का केला असेल, मी तर त्यांना ओळखतो. प्रशांत विचारतो की तुम्ही इतक्या उशिरा फोन का केला असेल, तेव्हा लगेच मृण्मयी सांगते की मी कबीर सरपोतदार यांची बायको बोलते. ते ऐकून तर प्रशांतच्या हातातील मोबाईल खालीच पडतो आणि गुंजाने इतक्या म्हणजे दिवसापासून आपल्यापासून हे सत्य का लपवले असेल. तर प्रशांत हा घाईने सर्व हे बाबळीला सांगण्यासाठी निघलेला असतो. तेव्हा मात्र गुंजा ही प्रशांतला सर्व काही सांगून टाकते की प्लीज तू आईला काही सांगू नको. प्रशांत मात्र काही ऐकत नाही आणि तो शेवटी सर्व सत्य हे सांगणार असतो. आणि आता बाभळीपुढे मृण्मयी आणि कबीर आणि गुंजा या नात्यांचे सर्व सत्य हे लवकरच येणार असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.